अमळनेर येथील श्री सद्गुरू संत सखाराम महाराज विठ्ठल रुक्मिणी संस्थान यांच्यातर्फे आणि गोदावरी फाउंडेशन जळगाव यांच्या वतीने रविवारी 11 मे रोजी मोफत रोगनिदान शिबिराचे आयोजन वाडी संस्थानात करण्यात आले आहे. संत सखाराम महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त हे शिबिर होत असून गरीब व गरजू नागरिकांसाठी आणि यात्रेकरूंसाठी हे शिबिर आयोजित करण्यात आले आहे. सदर शिबिरात मुतखडा, मूत्रपिंडातील खडे, प्रोस्टेट, पित्ताशय खडे, स्वादू पिंड, छोट्या गाठी, मूळव्याध, हायड्रोसील, अंडाशय शस्त्रक्रिया, भगंदर, पित्ताशयाचे खडे, पायातील शिरा फुटणे, मूत्रपिंडाचे आजार, पोट व आतड्याच्या शस्त्रक्रिया तसेच कर्करोग, बालरोग शस्त्रक्रिया, मेंदू, मणका, नाक, कान, घसा, नेत्ररोग, हृदयरोग, गर्भपिशवी, अस्थिरोग, मानसोपचार तसेच मोफत अँजिओप्लास्टी व बायपास शस्त्रक्रिया आदी आजारांवर उपचार करण्यात येणार आहेत. मोफत ECG व कार्डिओग्राफ काढण्यात येणार आहे. रुग्णांनी सोबत येताना ओरिजिनल आधार कार्ड व रेशन कार्ड सोबत आणणे आवश्यक आहे. याच दिवशी अमळनेर रोटरी क्लब आणि लायन्स क्लब तसेच अमळनेर तालुका औषधी विक्रेता संघ यांच्या सहकार्याने देखील वाडी संस्थान येथे मोफत रोगनिदान शिबिर सायंकाळी 5 वाजल्यापासून होणार आहे. या शिबिरात शहरातील तज्ज्ञ व नामवंत डॉक्टर्स तपासणी करणार आहेत. तरी या शिबिराच्या भक्तांनी या शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन संस्थानचे प्रमुख विश्वस्त मंडळ तसेच सद्गुरू सखाराम महाराज संस्थान अमळनेर यांनी केले आहे. अधिक माहितीसाठी शशांक जोशी, संपर्क क्रमांक 9422278785 आणि 9922473742 यावरती संपर्क साधावा. अमळनेर तालुक्यातील हिंगोणे, प्रगणे, अमळनेर आणि निंभोरा येथे अनाधिकृत गौण खनिज रेतीने भरलेले प्रत्येकी एक ट्रॅक्टर आढळल्याने महसूल विभागाच्या पथकाने ते ताब्यात घेतले असून सदर वाहने तहसीलदार कार्यालयात जमा करण्यात आली आहेत. उन्हाचा पारा वाढल्याने भूजल पातळी खालावत चालली असून अमळनेर तालुक्यात 4 गावांना टँकर सुरू झाले आहेत, तर 6 गावांना विहीर अधिग्रहण करण्यात आली आहे. तालुक्यातील डांगर, जानवे, सबगव्हाण आणि तरवाडे या गावांना टँकरने पाणी पुरवठा सुरू झाला आहे. तर मंगरुळ, चोपडाई, कोंढावळ या गावचे टँकर प्रस्ताव मंजुरीसाठी पाठवण्यात आले आहेत. 6 गावांना विहिरी अधिग्रहित करण्यात आल्या आहेत. तर टँकर भरण्यासाठी अमळनेर नगरपालिका, धावडे ग्रामपंचायत आणि भिलाली ग्रामपंचायतींच्या विहिरी टँकर भरण्यासाठी अधिग्रहित करण्यात आल्या आहेत.
यात मंगरुळ येथे जलजीवन मिशन अंतर्गत पाणी पुरवठा योजना मंजूर झालेली आहे. मात्र गावकऱ्यांनी बोरी नदीवरून पाणी नको, तापी नदीवरून पाणी पुरवठा करण्यात यावा अशी मागणी केल्याने पाणी पुरवठा योजना रखडली आहे. त्यामुळे आज टंचाईला सामोरे जावे लागत आहे. दरम्यान उन्हाच्या तीव्रतेमुळे परिसरातील विहिरी, नाले आणि जलस्रोतांची भूजल पातळी खालावली आहे. खासदार स्मिता वाघ यांनी पांझरा नदीला अक्कलपाडा धरणातून पाणी सोडवण्यात यावे अशी मागणी केली आहे. त्यानुसार जळगाव जिल्ह्याचे निवासी उपजिल्हाधिकारी गजेंद्र पाटोळे यांनी धुळे जिल्हाधिकाऱ्यांना पत्र पाठवून अमळनेर तालुक्यातील 16 गावांच्या पाणी टंचाईवरती मात करण्यासाठी किती पाणी सोडावे लागेल याबाबत अहवाल पाठवून पाणी सोडण्याबाबत उचित कार्यवाही करण्याचे निर्देश दिले आहेत. अमळनेर रोटरी क्लबचा 69वा चार्टर डे 9 मे रोजी उत्साहात साजरा करण्यात आला. या दिवशी क्लबच्या वतीने गरजू विद्यार्थ्यांना मोफत सायकल वाटप करण्यात आल्या. या उपक्रमांतर्गत एकूण 18 सायकली गरजू विद्यार्थ्यांना वाटप करण्यात आल्या. सायकल प्रकल्पात ताहा बुकवाला, सुहास राणे, विजय माहेश्वरी, अभिजित भांडारकर, विजय पाटील, ऋषभ पारख, विनोद भैयासाहेब पाटील, धीरज अग्रवाल, पर्यांक पटेल या क्लबच्या ज्येष्ठ सदस्यांनी पुढाकार घेऊन आर्थिक मदत केली. आशिष चौधरी, कीर्तिकुमार कोठारी, डॉक्टर अनिल वाणी, डॉक्टर राहुल मुठ्ठे, पूनम कोचर, राजेश जैन, दिनेश रेझा यावेळी उपस्थित होते. सूत्रसंचालन अभिजित भंडारकर यांनी केले. श्री संत सद्गुरू सखाराम महाराज यात्रोत्सवात कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ राष्ट्रीय सेवा योजना कक्षाद्वारे 13 एप्रिल मंगळवार रोजी सकाळी ठीक 6 वाजता बोरी नदी पात्रात प्लास्टिक मुक्त अभियान राबवले जाणार आहे. या उपक्रमात सहभागी होऊन बोरी नदी पात्र स्वच्छ करून निसर्गाप्रती आपली कृतज्ञता व्यक्त करूया असे आवाहन या उपक्रमाचे समन्वयक आणि विद्यापीठाचे राष्ट्रीय सेवा योजनेचे सल्लागार समितीचे सदस्य व कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक डॉक्टर मनीष करंजे यांनी केले आहे. जलजीवन मिशन अंतर्गत स्रोत बळकटीकरण व शाश्वतीकरण या विषयावर अमळनेर तालुक्यातील 119 गावातील ग्रामपंचायतमधील सदस्यांना 2 दिवसीय प्रशिक्षण देण्यात आले. जिल्हा परिषद जळगाव यांच्या सहकार्याने व राष्ट्रविकास ॲग्रो एज्युकेशन संस्था अमळनेर यांच्या मार्गदर्शनाखाली हे प्रशिक्षण देण्यात आले. दिनेश पाटील, उमाकांत पाटील, अशोक पाटील, तुषार पाटील, रागिनी महाले, विद्या पाटील, ज्योती पाटील यांनी प्रशिक्षण दिले.
उघड्यावर गांजा पिणाऱ्या इसमाला अमळनेर पोलिसांनी रंगेहात पकडून त्याला अटक केल्याची घटना 9 एप्रिल रोजी सायंकाळी 6:15 वाजता अमळनेर शहरात राणी लक्ष्मीबाई चौकात घडली. पोलीस स्टेशनचे डीबी पथक शहरात पेट्रोलिंग करीत असताना त्यांना राणी लक्ष्मीबाई चौकात उघड्यावर एक जण गांजा ओढत असल्याचे समजताच हेड कॉन्स्टेबल मिलिंद सोनार, विनोद संदानशिव, प्रशांत पाटील, उज्ज्वल म्हस्के, नितीन कापडणे यांनी छापा टाकला. त्याचे नाव मनोज संभाजी सैंदाने, राहणार शिवाजीनगर, शिरूर नाका असे सांगितले. त्याच्याकडून गांजा पिण्याचे साहित्य जप्त करून मनोजला अटक करण्यात आली. मनोज विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तपास हेड कॉन्स्टेबल विनोद भोई करीत आहेत.